नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं दैनिक पशु बाजार या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर 15,000 सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, तरी तुमच्या सर्व सबस्क्रायबरचे मनापासून आभार. आज रविवार आहे, आपण बाजारात आलेलो आहोत. बाजार चांगला भरलेला आहे. हनुमान जयंती, रामनवमी आणि भीम जयंतीच्या सर्व समाज बांधवांना मनापासून हार्दिक शुभेच्छा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. चांगल्या प्रमाणात बाजार भरलेला दिसत आहे मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. बघू शकता मित्रांनो, उन्हाळा आहे, बैल पाणी पित आहे, खूप उन्हाळा आहे. कुणाचे आहेत? तुमचे आहेत? हे कुणाचं आहे लाल बैल? बाबा तुमचा आहे का बैल?
बैल आमचा आहे हो.
तुमचा आहे का? कसा आहे दाताला?
दाताला साधा आहे.
सहा दात आहे का? काय सांगायला किंमत? 70. मागायलेत का? मागायलेत?
मागाय तो 60ला.
मग कितीपर्यंत द्यायचा तुम्हाला?
त्याला 60च्या वरून द्यावा, 62 पर्यंत मला.
61 62. नंबर सांगा दादा तुमचा.
74 99 23 51 02.
74 99 23 51 02. नाव तुमचं?
फुलाजी डोईफोडे.
फुलाजी डोईफोडे. गाव?
कारतळा.
कारतळचे हाव. आमच्या चॅनलच्या माध्यमातून कुणी आलं तर 60मध्ये 1-2 कमी करताल का? घरी आल्यास भरती 60ला,
60ला मागाय तो आता हो का बया. हा, भरती 60ला मागाय, 65 म्हणा, 65 म्हणा मागाय.
61 61 62पर्यंत द्यायचं आहे.
हां, 62 पर्यंत द्यायचं.
बरं चालतंय दादा. काम सगळं करते की गोम बीम भर भवरा काय नाही की बट्टा?
काय काय नाही, काय काय बटार.
बरं चालू आहे का दादा ह्यांचा सौदा? वडा की वडा पुढं बस. कसे आहे दाताला? लाल कंधारी जोडी, 6-6 दात. किती सांगाल किंमत? 1,30,000. किती पण मागायली तर?
एक 12 लागायला.
असं का?
25 म्हणलो, 25.
1.15 20पर्यंत द्यायची तर?
20 ला द्यायचे, 20 ला.
1.20ला. कारण बघू शकता जोडी चांगली आहे, 1.20पर्यंत द्यायचं म्हणत आहेत भैया. नाव तुमचं दादा?
महेश सुरनार.
काय म्हणला?
महेश सुरनार.
म्हैसूरनर. कोणत्या गावचे?
कारतळा.
कारतळ्याचे. नंबर सांगा.
87 88
87 88 57 10 13.
57 10 13.
शेतकरी आहो का व्यापारी आहो?
शेतकरी, शेतकरी.
कारण शेतकऱ्याचे बैल आहेत, 1.20पर्यंत द्यायचं म्हणत. बट्टा गोम भवरा काय नाही की?
काय नाही, काय नाही. 1.20च्या पुढून द्यायचे.
21च्या वरून गाडीला ते सगळे चालतात की?
पुरं पुरं
बर.
कशाला उभा टाकून
मारत बिरत नाहीत की? बायानं धरू द्या, लेकरांना धरू द्या, मारत नाहीत. मारलं तर पैसे वापस. हे कोणाचे आहे? व्यापारीचे आहे का दावण? हे 4-6 जोड्या कोणाचे आहे ते? मित्रांनो बघू शकता चांगल्या क्वालिटीचे वासर आणि बैल आलेले आहेत. किमती पण व्यवस्थित झालेल्या आहेत जास्त बैल आल्यामुळं. हे बघू शकता काळे गोरे आणि देवणी गोरे चांगले आहेत मित्रांनो. मालक नाहीत जवळ. बघू शकता भारी गोरे आहेत. बघू शकता चांगले बैल आलेले आहेत. इथे दोन देवणी गोरे दिसत आहेत. बॅग किती दात आहेत? जुळलेत का काका? जुळलेत का बैल?
नाही, साधा आहेत.
मारते काय अलीकडचा नवीन माणूस आल्यानं करायला.
मारना मारना मारना.
6-6 दात आहेत का?
सहा सात आहेत.
काय सांगायला किंमत?
1.15 सांगायला.
1,15,000 रुपये. बट्टा गोम भोवरा काय नाही की? कोणत्या गावचे आहेत? शिवणखेड. किती सांगायला किंमत? 1,15,000 रुपये. 6-6 दात बैल.
सहा सात
मागत का?
मागायलात की.
कितीपर्यंत?
मागायला 95 पर्यंत.
95पर्यंत. कितीपर्यंत यायचे आपल्याला?
द्यायचे तर आपल्याला एक
एक भरतीला द्यायचे. तर नंबर सांगा तुमचा.
74 98 58 57 45.
74 98 58 57 45. शेतकरी आहो.
शेतकरी.
नाव काय तुमचं?
गुलाब पटेल.
गुलाब पटेल. चालते. शिवणखेडगाव.
शिवणखेडगा.
जुळलेले आहेत काही लाल कंधारी? जुळलेले आहेत काही लाल कंधारी? किती सांगायला किंमत?
1.20.
1,20,000.
हो.
व्यापारीचे आहेत बैल?
विकले विकले.
कितीला विकले?
91ला.
बरं बरं. ह्या काळ्याचे काय सांगायला? मित्रांनो बघा 1,40,000 किंमत सांगत होती आणि किती 91ला विकले का? 91ला विकलेले आहेत. ह्यांचे काय सांगायला?
याची 80 सांगायला.
हे विकले नाहीत का?
नाही अजून.
जरा उघडे आहेत म्हणून कमी सांगायला.
हां.
व्यापारी आहो?
नाही, आपलं घरी यायचं.
शेतकरी का?
शेतकरी आपण.
कोण्या गावच्या बाबा?
हळणी हळणी.
हाळणीचे.
हां.
हे दाती कसे आहेत बैल?
आलेत आता दादा.
दोन्ही बी दाताला आलेत. 81 किंमत सांगला. नंबर सांगा तुमचा.
नंबर मला सांगाय नाही ते.
तुम्हाला येते का नंबर? तुमच्या गावचे आहेत का नाही ते? बरं बरं चालते. ना बघू शकता 81 किंमत सांगत आहेत. खूप कमी किंमत सांगितलेली आहे. शेतकऱ्याच्या बैलात कमी सांगितलेले आहेत.
कुणाचा आहे गोरा?
हो, ती मालक आहे.
85 सांगायलेत का?
85.
दाती कसं आहे हो भया? 4 आहे का? मागायलेत का? केवढ्याला? 60 लाख. किती 500 द्यायचं आहे का? नंबर सांगा तुमचा.
95 27 38 55
95 27 38 55 86. गाव कोणतं? हाडोळती. व्यापारी हो का? बरं चालतं मित्रांनो, 60ला मागितलेलं आहे मन बैल, 85 किंमत सांगितली. घ्यायचं असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. हे पण आपलेच आहेत का? हे गावरान. ह्यांचे काय सांगायला?
त्यांचे 90.
90. मागायलेत का?
मागाले.
जुडलेले आहेत बैल?
हां, जोडलेले आहेत.
बरं बरं. मारत बिरत नाहीत की? बरं. केवढ्याला मागायले तर फायनल मग? 68 70 75. ह्याचे एकट्याचे किती?
1-5.
1-5. लय होईल की?
बघू कमी जास्त.
कमी जास्त. बरं बरं. दाती कसं आहे?
2 आहे.
2. चांगलं होते वासरू. हा उघडं आहे जरा. पाय वाकडा वाटायला का नाही? नाही का? का वाकडं उभारले ते? सोडा बरं त्याला. तर 2 दात वासरू आहे बघा, खूप मोठा आहे. बर चल घ्या फिरून. मित्रांनो, चांगले वासरं आहेत. त्यांचा नंबर आणि नाव दिलेलं आहे. घ्यायचं असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट साधून तुम्ही घेऊ शकता. हे आहेत का तुमचे व्यापारी? हा फोटो आदत आहेत.